आरोग्य कर्मचारी बेमुदत संपावर जाणार आहेत. कर्मचाऱ्यांच्या बदल्यांविरोधात संपावर जाण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. आरोग्य विभागाने मुंबईमधील आरोग्य कर्मचाऱ्यांच्या बदल्या या ठाणे, पालघर, रायगड इथे केलेल्या आहेत, तर पुण्यामधील आरोग्य कर्मचाऱ्यांच्या बदल्या सातारा, सोलापूर इथे करण्याचा शासन निर्णय काढल्याच्या विरोधात कर्मचारी संघटनांनी संपाचा हत्यार उपासलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडलेलेच आहेत. अजिंक्य, आरोग्य कर्मचारी आता बेमुदत संपावर जाणार असल्याचं समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच, जे आरोग्य कर्मचारी आहेत ते संपावर जाण्याचा त्यांनी इशारा दिलेला आहे. खरं तर आरोग्य विभागाकडून आरोग्य कर्मचाऱ्यांचे जे मुंबईमधील कर्मचारी आहेत त्यांच्या बदल्या ठाणे, पालघर आणि रायगड या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलाय. तर पुण्यातील जे कर्मचारी आहेत त्यांच्या बदल्या ज्या आहेत त्या सातारा आणि सोलापूर या ठिकाणी करण्याचा शासन निर्णय काढलेला आहे.
जी
आणि याच निर्णयाच्या विरोधात आता आरोग्य कर्मचारी जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. हा शासन निर्णय रद्द करावा, बदल्या थांबवाव्यात अशा मागण्यांसाठी आता 18 तारखेपासून ते आरोग्य कर्मचारी जे आहेत ते बेमुदत संपावर जाणार आहेत आणि जोपर्यंत हे शासन निर्णय हा रद्द होत नाही तोपर्यंत ते संपावर असतील असं त्यांच्याकडून सांगण्यात येतंय. खरं तर रुग्णांचे हाल होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता शासन स्तरावर यावर काय भूमिका घेतली जाते, काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदीच अगदीच या संदर्भातली माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.